उत्कृष्ट कामगिरीबद्दल माजी सैनिक आबासाहेब गरुड यांचा जिल्हाधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते सत्कार. जळगाव प्रतिनिधी. जळगाव जिल्हाधिकारी रोहन घुगेसाहेब यांच्या हस्ते माजी सैनिक आबासाहेब गरुड यांचा त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल आणि जिल्हा पातळीवरील योगदानाबद्दल गौरव करण्यात आला. आबासाहेब गरुड यांनी सन 2025मध्ये जिल्हा पातळीवर केलेली उत्कृष्ट कामगिरी आणि त्यांचे सातत्याने सुरू असलेले सामाजिक कार्य लक्षात घेऊन त्यांची निवड डिस्ट्रिक्ट सोल्जर बोर्ड, जिल्हा सैनिक बोर्डच्या माध्यमातून करण्यात आली. हा सत्कार सोहळा 8 डिसेंबर 2025 रोजी जळगाव येथे संपन्न झाला. उपस्थित मान्यवर आणि दखल. आबासाहेब गरुड यांच्या कार्याची दखल सैनिक कल्याण अधिकारी मेजर डॉक्टर निलेश पाटील साहेब तसेच उगले साहेब, गायकवाड साहेब, रतिलाल महाजन साहेब आणि जळगाव सोल्जर बोर्डाच्या संपूर्ण स्टाफने घेतली. माजी सैनिक आबासाहेब गरुड हे त्रिदल सेना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष म्हणूनही कार्यरत असून त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल यावेळी जिल्हा प्रशासनातर्फे त्यांचे विशेष कौतुक करण्यात आले.